हाय हॅलो नमस्कार guys, welcome to back my channel. तर इथे सकाळ झाली होती आणि सकाळचे वाजले होते 7:30. तर मी उठली, अंघोळ वगैरे झाली होती, सगळी कामं आवरलेली आणि म्हटलं चला थोडासा व्हिडिओ घेऊया म्हणून शूटिंगला घेतला होता मी. तर तुम्ही बघू शकता किती मस्त मॉर्निंग झाली होती. तुम्हाला मी बाहेरचा पण व्ह्यू दाखवते. बघा बाहेरही किती सूर्य मस्त आलेला आहे. इतका बाहेर छान वाटतं ना सकाळ सकाळी, खूप मस्त वाटतं. बघू शकता तुम्ही, खूप मस्त वाटतंय. आणि देवपूजा पण करायची बाकी होती, म्हटलं आधी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते आणि मग देवपूजा दाखवते. तर घर पण बघू शकता, सगळं स्वच्छ झालेलं आहे, झाडू वगैरे. आणि इथे मी देवपूजेची तयारी करायला घेतलेली आहे. तर मग जे चॅनलला नवीन असतील त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. व्हॉइस ओव्हर करायचं हेच कारण आहे की बॅक व्हॉइस येत होता म्हणून. बघू शकता तुम्ही, देवपूजाही झालेली आहे, अगरबत्ती वगैरे लावलेली आहे. ही लाईटिंग लावलेला व्ह्यू आहे आणि आधी जो होता तो विदाऊट लाईटिंगचा होता. तर कमेंट करून नक्कीच सांगा कोणता व्ह्यू चांगला वाटतो आहे. तर इथे दुपार झाली होती, दुपारी मी घेतला होता, भूक लागली होती, त्यामुळे म्हटलं रोस्टेड शेवची खीर पटकन करूया. तर अगदी सोपी आहे. तुम्ही कढईमध्ये तेल, तूप किंवा डालडा घेऊ शकता. त्याच्यामध्ये हे रोस्टेड शेव जरा थोडेसे, हे रोस्टेडच असतात, भाजलेलेच असतात, पण थोडेसे हलके आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता मी कशी करते, अगदी सोपी आहे, काही अवघड नाही. 10 मिनटं 5 मिनटामध्ये होणारी अशी ही खीर आहे झटपट आणि पोटही भरतं याने. आता हे मी भाजून घेते आहे. एका हाताने मला काही होतच नव्हतं, तरी पण ट्राय केलेला आहे. बघा नंतर ना माझे ना हे करपूनच जातात, तुम्हाला दिसेल बघा पुढे थोडेसे असे ब्लॅक होतात कारण आणि ह्याच्यामध्ये मी थोडे मनुके टाकलेले आहेत. आणि जेव्हा मनुके असे फुगतात ना, मस्त कुक होतात, तेव्हा खूप छान लागतात ते टेस्टला. मग तुम्हीही ट्राय करा मनुके टाकायचे. आणि काजू बदाम वगैरे आवडत नाही. बघा थोडेसे लागलेले आहेत, शेव काळे झालेले आहेत. तर ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचे आणि शुगर ॲड करायची आहे. आणि हे पाणी थोडंसं आटेपर्यंत आपल्याला स्लो फास्ट स्लो फास्ट फ्लेमवरती हे शिजवायचं आहे. शिजायला काय एवढं त्याच्यात काय नाही आहे, ते 2 मिनटात शिजून जातात तरी पण. तर चला ते होतच आहे, ते झाल्यावरती मी तुम्हाला दाखवतेच. आणि तुम्ही माझा अवतार बघू शकता, झोपेतूनच उठलेली होती मी दुपारी. तर आता बघा ते कसे झालेले आहे, शिजल्यानंतरची लास्ट मोमेंट आहे, किती सुंदर दिसत आहेत, उकळ्या फुटत आहेत तेव्हा. तर असं मी एका बाउलमध्ये दोन्ही काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये वरून दूध टाकायचं आहे. तर चला तुम्ही पण एक रेसिपी नक्कीच एकदा ट्राय करा आणि नक्कीच सांगा कशी दिसते.
मग आहे की नाही भारी झटपट शेवयांची खीर. आणि ह्यांना इथे मी बसवलं होतं बाहेर गहू साफ करायला. घरात बघू शकता तुम्ही किती पसारा आहे. चला तर मग हा ब्लॉग इथे सेंड करते.